येऊ द्या की दया, रस्ता दुरुस्तीचा निर्णय द्या. कुंभारवाडीची येऊ द्या की दया, रस्ता दुरुस्तीचा निर्णय द्या. शाळेचे लेकर फसून बसले जसाव, रस्ता दुरुस्तीचा निर्णय द्या तुम्ही तसाव. कलेक्टर मॅडम गाडीत आमुच्या बसाव, रस्ता दुरुस्तीचा निर्णय द्या तुम्ही तसा. कलेक्टर.
खरोळा कुंभारवाडी रस्ता याची अवस्था एकदम दुर्मिळ झालेली आहे. गावातील विद्यार्थ्यांसाठी, शाळेसाठी किंवा एखादे पेशंट वगैरे असतात त्यांना जर दवाखान्यात जाण्यासाठी त्यांची पण खूप अवस्था अशी होत आहे की दवाखान्यापर्यंत पेशंटसुद्धा पोहोचत नाही किंवा शाळेत विद्यार्थी वेळेवरती शाळेत पोहोचत नाही आहेत. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
प्रशासनाला वारंवार
प्रशासनाला वारंवार सांगितलेलं आहे की रस्त्याची दुरुस्ती करा. खूप दिवसापासून मागणी पण करत आहोत, तरी पण प्रशासन त्यासाठी दखल घेत नाही.
आज तुम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन करत आहात. जर प्रशासनाने मागणी मान्य नाही केली तर काय करणार आहात?
कंटिन्यू आम्ही तर थांबणार.
मी दयानंद बानापुरे, ग्रामस्थ कुंभारवाडी. आम्ही खरोळा कुंभारवाडी या कुंभारवाडी गावच्या मुख्य रस्त्याच्या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन घेऊन आलेलो आहोत. या रस्त्याची आमची मागणी मागच्या 10 वर्षापासून प्रलंबित आहे. हा रस्ता माननीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब उपमुख्यमंत्री असताना 1998च्या साली प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून तयार करण्यात आला. त्यानंतर या रस्त्याची पुन्हा नव्याने दुरुस्ती किंवा नव्याने निर्मिती झालेली नाही. त्यामुळे या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आणि आज ग्रामस्थांना तसेच शालेय विद्यार्थ्याला शाळेत जाण्यासाठी देखील रस्ता राहिला नाही. त्यामुळं आयुष्यात कधीच भरून न येणारं शैक्षणिक नुकसान त्या मुलाबाळांचं होत आहे. रस्त्याचं कारण सांगून ST महामंडळाची बस हे 15-15 दिवस बंद राहते. त्यासाठी वेगळीच आटापिटा गाववाल्यांना करावा लागतोय. आणि मागच्या 2 वर्षापासून शासन स्तरावर कलेक्टर ऑफिसला 5 ते 6 वेळेस निवेदन, मागणी, पुरवठा सगळ्या गोष्टी करूनही या मागणीकडे कुणीही लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं नाविलाजाने स्वतःच्या घर प्रपंचाची, शेतीची कामे सोडून सर्व ग्रामस्थांना आज या धरणे आंदोलनामध्ये इथं समावेश व्हावं लागतंय. हा एक नाविलाज आहे, पण रस्त्याची गरज ही अतिशय मोठी आहे. त्यामुळं आम्ही ही मागणी मान्य होत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून उठणार नाही, अशी या ग्रामस्थांची मानसिकता तयार झालेली आहे. शासनाने लवकरात लवकर या बाबतीत निर्णय घ्यावा, अन्यथा येणाऱ्या सर्वत्रिक निवडणुकांवर कुंभारवाडी ग्रामस्थांचा सामूहिक बहिष्कार असेल, असं यांचं मत आहे.
नाही, यंत्रणा जरी तयार असेल तर यंत्रणेच्याकडे लक्षच नाही. कारण याच बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्यापासून अभियंत्यापर्यंत सर्व लोक या रस्त्यानं प्रवास करतात, पण स्वतःच्या कर्तव्याचा भाग म्हणून त्या रस्त्याचा एक दयनीय अवस्थेचा अहवाल देखील या अधिकाऱ्यांमार्फत शासनाकडे दिला जात नाही. हे सगळ्यात मोठी गावकऱ्यांची शोकांतिका आहे. याचबरोबर आमच्याच ग्रामपंचायतचा आणखी निर्माण झालेला प्रश्न की तुम्ही प्रशासनाची अवस्था विचारलात म्हणून सांगतो की आमच्या ग्रामपंचायतच्या 15 वित्त आयोगाच्या निधीचा LGD code मागच्या 9 महिन्यापासून तांत्रिक अडचणीनं बंद आहे, तरी प्रशासनानं तो नव्यानं सुरू केला नाही आणि एकही रुपया ग्रामस्थांना मिळत नाही. असे एक नाही अनेक प्रश्न या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं आज गावकऱ्यांना सहन करावे लागते. फक्त प्रशासनामधले अधिकारी यंत्रणा ही यंत्रणा उभी आहे का हे दाखवण्यासाठी आहे, ती या नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी नाही, हे या ठिकाणी निष्पन्न होते आणि सिद्धही होत आहे. प्रशासनाची वचक एकतर त्यांच्यावर जे आम्ही काही लोकप्रतिनिधी म्हणून नेमतो यांची एकतर यांच्यावर वचक नसावी किंवा फक्त जनतेच्या प्रश्नावर वेळ काढूपणा केला तरी चालतं, हा एक त्यांच्यामध्ये मनामध्ये निगरगट्टपणा झालेला असावा असं मला या मागच्या 1-1.5 वर्षापासून आमच्या प्रश्नाकडे जे काही दुर्लक्ष होत आहे त्याच्यावरून तरी माझं मत बनलेलं आहे.
व्हावं आणि नवा रोड व्हावा, दुरुस्ती होत पण चालणार नाही आम्हाला. नवा रोड व्हावा, रुंदीकरण व्हावं त्याचं. आणि हार्ट अटॅक जर आला तर आमच्या गावचे माणसं जाग्यावरच मरून पडतील, पण तिथं वाहन येत नाही, वेळेवर दवाखान्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि डिलिव्हरीची पण बाई पोहोचू शकत नाही. 8ला कॉलेज असलं तर लेकराला 10 वाजते जायला. मग का असा वेळ लागला म्हणलं सरनी की गाडी वेळेवर आली नाही म्हणते. ST वाल्याला पुसलं त्या कंडक्टरला तर ते म्हणतात पांद नाही मावशी ही तुमच्या गावची, ही काही रोड नाही, मग कसे वेळेवर जाणार तुम्ही, असं हे करा की तुमची रस्ता दुरुस्ती म्हणते. आणि आमच्या गावच्या लोकांनी सरपंचाली हेली त्याली म्हणलं की ते लातूरात जाऊन राहते, त्यांचे लेकरं शिकू लागलेत, मग आमच्या लेकरावांनी कसं शिकावं, मग आमचे लेकरं शिकणार नाही का, घरीच बसून येडेच व्हा राहावं का? हे असं आम्ही कलेक्टर मॅडमला विनंती करणार आहोत की आमच्या लेकरावासाठी तुम्ही रस्ता द्या आणि आमचे लेकरं जर शिकायचे असले तर तुम्ही आमची मान्यता करा आणि जाऊन रोड बघून या आणि मग आम्हाला मान्यता द्या, बघून द्या आमच्या गावचा रोड कसा आहे, तुम्ही गाडीत बसून प्रत्यक्षात बघा आणि आम्हाला नंतर मान्यता द्या. आमच्या लेकरावांनी शिकून काही पुढे जावं का असे जनावर राखत राहावं ही बी आम्हाला तुम्ही सांगा, असे आम्ही विनंती करणार आहोत मॅडम.
जर राहत काय करणार आहात नेमकं?
आम्ही इथंच बसून राहणार आहोत, उठणारच ना आणि धरणे आलो आंदोलन करणार, उठणारच नाही आम्ही इथून. आम्हाला मान्यता दिली तरच आम्ही इथून उठणार, नाहीतर आम्ही इथून उठणारच.